स्वागतम स्वागतम सुस्वागतम. नमस्कार मित्रांनो, मी Devanand Damre easy science and maths या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये मानवी रक्ताची संरचना व कार्य पाहणार आहे. चला तर मग मित्रांनो, पाहूया मानवी रक्ताची संरचना व त्याचे कार्य. रक्त हा लाल रंगाचा एक प्रवाही पदार्थ आहे. रक्त हा पूर्णपणे नैसर्गिक पदार्थ असून तो कोणत्याही रासायनिक पदार्थापासून कारखान्यात तयार करता येत नाही. ऑक्सिजनयुक्त रक्ताचा म्हणजेच शुद्ध रक्ताचा रंग लाल असून त्याची चव खारट असते. विद्यार्थी मित्रांनो, रक्ताची संरचना आत्ता आपण काही मुद्द्यांच्या आधारे समजून घेऊ. मुद्दा क्रमांक 1, रक्त ही द्रायू म्हणजेच प्रवाही संयोजी ऊती आहे. मुद्दा क्रमांक 2, रक्ताचा सामू 7.4 आहे, म्हणजेच रक्त आम्लारी गुणधर्माचे असते. मुद्दा क्रमांक 3, रक्त दोन प्रमुख घटकांनी बनलेले असते, ते म्हणजे रक्तद्रव आणि रक्तपेशी. मुद्दा क्रमांक 4, रक्तद्रव फिक्कट पिवळसर रंगाचा असून काहीसा आम्लारी धर्मी द्रव असतो. त्यात अल्ब्युमिन, ग्लोब्युलिन, फायब्रिनोजेन आणि प्रोथ्रॉम्बिन ही प्रथिने असतात. मुद्दा क्रमांक 5, रक्तात 3 प्रकारच्या रक्तपेशी असतात. रक्तामध्ये क्रमांक 1 लोहित रक्तपेशी म्हणजेच लाल रक्तकणिका, क्रमांक 2 श्वेत रक्तकणिका म्हणजेच पांढऱ्या रक्तपेशी आणि क्रमांक 3 रक्तपट्टिका ह्या 3 प्रकारच्या प्रमुख रक्तपेशी असतात. मित्रांनो, आता आपण या प्रश्नातील दुसरा भाग पाहू, तो म्हणजे रक्ताची कार्य. मित्रांनो, रक्ताची कार्यसुद्धा आपण काही मुद्द्यांच्या आधारे पाहू. मुद्दा क्रमांक 1, रक्त ऑक्सिजन व कार्बन डायऑक्साईड इत्यादी वायूंचे वहन करते. मुद्दा क्रमांक 2, रक्त ग्लुकोज, अमिनो आम्ले, मेदाम्ले अशा पोषक पदार्थाचे वहन संपूर्ण शरीरभर करते. मुद्दा क्रमांक 3, रक्त युरिया, अमोनिया, क्रिएटिन इत्यादी टाकाऊ पदार्थ शरीराबाहेर टाकण्यासाठी त्यांचे वहन वृक्काकडे करते. मुद्दा क्रमांक 4, रक्त विकरे आणि संप्रेरके यांचे वहन त्यांच्या निर्मितीस्थानापासून त्यांच्या वापराच्या ठिकाणापर्यंत करते. मुद्दा क्रमांक 5, रक्त शरीराचे तापमान 37 अंश सेल्सिअस इतके कायम राखते. त्यासाठी वाहिनी विस्फारण व संकोचन ह्या क्रिया घडवून आणल्या जातात. मुद्दा क्रमांक 6, रक्त शरीरातील सोडियम व पोटॅशियम अशा क्षारांचा समतोल ठेवते. मुद्दा क्रमांक 7, रक्तस्राव झाल्यास रक्त गुठळी निर्माण करून जखम बंद करण्याचे कार्य रक्त करते. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर आमचा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या अधिकाधिक मित्रांना शेअर करा. धन्यवाद मित्रांनो. Thank you very much.